नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे 9 तारीख, 9वा महिना आणि 2025. 2 + 0 + 2 + 5 यांची बेरीजसुद्धा 9 होते आणि म्हणून उद्या 9 9 असा पोर्टल नंबर जो आहे तर तो आलेला आहे. आणि तब्बल 18 वर्षानंतर हा योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. आणि या योगावरती आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. एक तमालपत्र जे आहे तर ते आपल्याला एका ठिकाणी जाळायचं आहे. हे तमालपत्र जाळल्याने ब्रह्मांड जेवढे मागेल तेवढे तुम्हाला देईल, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर असा हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओखाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. किंवा तुम्ही डायरेक्ट आपल्या चॅनलला व्हिजिट करून तो उपाय जो आहे तर तो पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.